नमस्कार मित्रांनो, आपल्या Gavthi Somnath waghere या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण करंजाळी ते शिर्डी पदयात्रेचं दर्शन आपल्याला घडवत आहे. मित्रांनो, आपण आज मुक्कामी दुसरा दिवस आणि सकाळी सकाळी नाश्त्याची नाश्त्याचं ठिकाण आहे. या ठिकाणाचं नाव ठिकाण तुम्हाला दाखवत आहे, बघू शकता. या मंदिरा मंदिरावरती नाश्त्याचं ठिकाण आहे. असं हे मंदिर आहे. आदर्श मित्र मंडळ फुलेनगर पळशे शिंदे पळशे जवळ सकाळी नाश्त्याची वेळ झालेली आहे आणि आपण तिथे मंदिराचं पण तुम दर्शन घडवत आहे.
करतो हा याचा एक फोटो काढत तर हा चालू करतो.
मित्रांनो, बघू शकता, हे असं मंदिर आहे.
इकडे पाय.
आणि मित्रांनो, आता नाश्त्याची वेळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि नाश्त्या नाश्त्यात सर्व सर्व भाविक भक्त बसलेले आहेत. बघू शकता आपण, अशा पद्धतीचा नाश्ता आहे. पोहे आणि केळी नाश्त्याला दिलेले आहेत मस्तपैकी. बाकीचे बाकीची मन मित्रमंडळी मागणं येत येतात, जे आले ते इथं बसलेले आहेत आणि परत येतात, रस्त्याला येतात. असे सर्व ठिकाणी बसलेले आहेत. आणि हे नाश्त्या नाश्त्यासाठी केळी दिली जाते. नाश्त्याची सोय केलेली आहे. पोहे आणि केळी नाश्त्याला दिलेले आहेत, बघू शकता आपण मित्रांनो. ठीक आहे मंडळी, आपण बाकी नंतर दाखवू शकतो.